विरोधकांना हा एका विषयाव्यतिरिक्त आता काही मुद्दा राहिलेला नाही. या संघर्ष यात्रांना लाखो लोक येत आहेत वगैरे काही झालेलं नाही, कारण शेतकरी कन्व्हिन्स आहे की ह्या सरकारने आजपर्यंतचा सगळ्यात जास्त विकास निधी हा शेतकऱ्यांच्या विकासासाठी खर्च केला आहे. त्याच्या 2.5 वर्षात रिझल्ट्स दिसायला लागले. ह्या वर्षी महाराष्ट्रातले शेतीचं उत्पन्न 40,000 कोटींनी वाढलं. पाऊस चांगला झाला हे एक त्यातलं कारण आहे, पण झालेला पाऊस साठवण्यासाठी 11,000 गावांमध्ये काही लाख स्ट्रक्चर्स निर्माण झाली की ज्या स्ट्रक्चर्समधून पडलेला पाऊस साठवला गेला, साठलेला पाऊस जमिनीमध्ये मुरला, गावागावातल्या परंपरागत विहिरींना आणि बोरना पाणी वाढलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा जेव्हा पावसाने ओढ दिली त्यावेळेला स्ट्रक्चर्समध्ये साठलेलं पाणी वापरायला आपण परवानगी दिल्यामुळे पिकांवर परिणाम नाही झाला. 40,000 कोटीने आज महाराष्ट्राचं उत्पादन वाढलेलं आहे. गेल्या 2 वर्षामध्ये दुष्काळाच्या वेळेला सरकारने केलेली मदत जी आजपर्यंतची हायेस्ट आहे. तूर खरेदीचा विषय जरी घेतला तर 3 लाख क्विंटल आजपर्यंत हायेस्ट खरेदी केली गेली होती. एव्हाना महाराष्ट्रामध्ये 50 लाख क्विंटल तूर आपण खरेदी केलेली आणि अजूनही आपण तूर खरेदी करतोच आहोत. या सगळ्या गोष्टीमुळे शेतकरी कन्व्हिन्स आहे की जो मुद्दा माननीय मुख्यमंत्री महोदय मांडतायत की शेतकऱ्याला पहिलं सक्षम करूया, मग कर्जमाफी करण्याचा फायदा आहे याचं कारण मग कर्जमाफी केल्यानंतर तो कर्ज घेणार तरी नाही, आवश्यकताच पडणार नाही किंवा घेतलेलं कर्ज तो फेडेल. हा जो क्रम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी म्हटलेला आहे की कर्जमाफ करायचंच आहे पण त्याआधी शेतकऱ्याला सक्षम केलं पाहिजे, हा क्रम जो आहे की आधी सक्षम मग कर्जमाफी, हा क्रम शेतकऱ्याला मान्यच आहे. तर एव्हाना करोडोच्या संख्येने शेतकरी रस्त्यावर उतरले असते. 4 जणांनी मुख्यमंत्र्यांच्या समोर येऊन काळे झेंडे लावणं दाखवणं हा लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार आहे, पण त्याच्यातून सर्वसामान्य शेतकऱ्यांचं म्हणणं त्यांनी मांडलं असं काही होत नाही. त्यासाठी हजारो लाखोच्या संख्येने लोकांनी काळे झेंडे घेऊन उतरायला पाहिजे होतं. त्यामुळे नॉर्मल शेतकरी कन्व्हिन्सच आहे की हे सरकार आपल्या पाठीशी आहे.